मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. नाशिक महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग रचनेचा सन्मानचा अंदाज खरा ठरणार. एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार सतरा अशा नाशिक महानगरपालिकेच्या सहा पंचवार्षिक निवडणुकांचा अर्थात तीस वर्षांचा जवळून अभ्यास असल्यामुळे सन दोन हजार पंचवीसच्या नाशिक महानगरपालिका निवडणुकीतही सन्मानचे अंदाज तंतोतंत खरे ठरणार असे आता स्पष्ट होत आहे. लोकसत्तामधील बातमी बघा. ओबीसी आरक्षणासह नवे प्रभाग. लातूरमधील औसा नगरपालिकेची निवडणूक अकरा मार्च दोन हजार बावीस पूर्वीच्या प्रभाग रचनेनुसार घेतली जावी अशी विनंती करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल झाली होती. तसेच ओबीसी आरक्षणालाही सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले होते. सोमवारी झालेल्या सुनावणीमध्ये या दोन्ही याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळल्या आणि प्रभाग रचना हा पूर्णपणे राज्य सरकारच्या अखत्यारीतील विषय असून त्यामध्ये न्यायालय हस्तक्षेप करणार नाही असे सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले. सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालामुळे नव्या प्रभाग रचनेनुसारच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील असे आता स्पष्ट झाले आहे. मित्रांनो, सन्मान न्यूजने गेल्या महिन्याभरात नाशिक महानगरपालिका निवडणुकीची प्रभाग रचना बदलणार, नवे प्रभाग होणार असे स्पष्टपणे नमूद केले होते. त्यानंतर पिंपळगाव बहुला, अशोकनगर, श्रमिकनगर, छत्रपती शिवाजीनगर, राज्य कर्मचारी वसाहत, जाधव संकुल, सावरकर नगर, सातपूर कॉलनी, समता नगर, महादेवनगर, सातपूर गाव, Satpur M I D C, Swarbaba Nagar तसेच सातपूर अंबड लिंक रोड, चुंचाळे परिसर, घरकुल वसाहत, प्रबुद्ध नगर, संतोषी माता नगर अशा जुन्या प्रभाग क्रमांक नऊ, दहा, अकरा आणि सव्वीस या चार प्रभागांची नवीन आदर्श प्रभाग रचना कशी असावी हे चार टप्प्यामध्ये सांगितले होते. या बातम्यांना सातपूरकरांचा प्रचंड प्रतिसाद लाभला होता. मित्रांनो, कालच सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आहे आणि त्यामुळे जुनी प्रभाग रचना रद्दबातल होणार आहे. त्यामुळे आता होणार काय? नवीन प्रभाग रचना होणार, प्रभागाचे क्रमांक बदलणार, अमुक उमेदवार तमुक प्रभागातून हे आजपासून बंद होणार असे काही संकेत आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटते? सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.